नमस्कार, Shubha with Radha या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे माणसाचं व्यक्तिमत्व कसं पाहिजे. स्माईल, पहिल्यांदा आपण घेणार आहे स्माईल. स्माईल ही तुमच्यावर खूप प्रभाव टाकत असते. जर तुमचा चेहरा स्माईल असेल, हसू असेल, तर लोक तुमची स्माईल पाहून तुमच्यावर जळतात आणि हेच खूप महत्त्वाचे आहे. तुमचा चेहरा हा नेहमी हसरा असू द्या, लोक जळतच राहत असतात. स्माईल पाहून अजून जास्त जळतात. लोकांचं काम आहे जळणं आणि आपण काम करायचं, खुश राहायचं. खुश राहण्याबरोबरच लोक लगेच विचारतात, अरे इतका खुश का? लोकांची मानसिकता तशी असते. कुणीच कुणाला चांगलं पाहू शकत नाही. त्यात अडथळे आणण्याचा, निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. मग हा करून त्यामध्ये काम करण्यास आपण आपलं आपलं बघत राहायचं आणि स्माईल करतच राहायची. आपले कामं आपण करायचे आणि पुढं चालून मस्त खुश राहायचं. फालतू बोलू नका. दुनियेचा एक रूल आहे, टेक रिस्पेक्ट, गिव्ह रिस्पेक्ट. तुम्ही लोकांना जेवढी रिस्पेक्ट द्याल तेवढीच लोक तुम्हाला रिस्पेक्ट देतात. आपण आपल्या बोलण्यातून सगळ्यांना मने जिंकून घेतली पाहिजे. फालतू बोलताना आपण फालतू लोकांकडे बघू नये, म्हणजे तुम्ही पण त्याप्रमाणे चालणार नाही. लिमिटमध्ये आपण बोलणं खूपच गरजेचं आहे. पॉझिटिव्ह आणि स्वतःवर विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. जसं समजा तुम्ही कुठे फिरायला गेले आणि गेल्याने तिथून आपल्याला चिखलातून जावं लागणार आहे आणि चिखलात तुमचा पाय घसरून तुम्ही पडला तर तिथं पडून आपण राहतच नाही. हा प्रश्न तुम्हाला पण आला असेल. उठून आपण चालायला लागतो. त्याचप्रमाणे आपण फालतू बोलत पेक्षापेक्षा आपण आपलं चालायला लागणं गरजेचं आहे. ॲटिट्यूड. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवताना माझा शेवटपर्यंत हाच हेतू राहणार आहे की आपण आपला ॲटिट्यूड कधीच सोडायचा नाही. काहीही हो, आपण आपले चांगले कर्म आणि चांगला ॲटिट्यूड घेऊन आणि चांगलेच त्याचे आपल्याला परिणाम भेटत असतात. आपला ॲटिट्यूड नेहमी पॉझिटिव्ह राहणं खूप गरजेचं आहे. चांगली ओळख म्हणून लोक चार चौघात आपल्याला चांगलं ओळखतात आणि ॲटिट्यूड आपण जास्त पण कोणासंग बोलायचं नाही आणि आपल्या आपल्या ॲटिट्यूडमध्ये राहणं ही एक खूप चांगली सवय आहे. चांगली ओळख निर्माण करून चार चौघं लोक आपल्याला चांगली इज्जत देतात. आपले मित्र, नातेवाईक पण आपल्याला खूप चांगल्या नजरेने बघतात. आणि माझा हा व्हिडिओ बनवायचा हाच एक मेन उद्देश आहे की आपला स्वभाव म्हणजे आपला ॲटिट्यूड, आपण असं त्याला म्हणतो, तो खूप चांगला पाहिजे. चार लोक आपल्याला येऊन आपल्याशी चांगलं बोललं पाहिजे आणि स्माईल आपल्या चेहऱ्यावर कायम पाहिजे. माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.